नमस्कार, मी रुपाली Driver wife vlog मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज आहे ना अर्णवच्या शाळेत आहे ना पाककला स्पर्धा होती. तर त्याला आहे ना इथे तिरंगा म्हणजे तिरंगाचे 3 कलरमध्ये त्याला काहीतरी रेसिपी करून न्यायची होती. तर इथे मी झटपट नाही का म्हटलं सकाळ सकाळ, कारण त्याचे स्कॉलरशिपचे तास वगैरे 9ची शाळा असते, पण घरातून त्याला 7 वाजताच जायला लागतं. तर मी इथे आहे ना पटकन म्हटलं काय करावं म्हणून मी व्हेज पुलाव केलेला आहे. तर ॲक्च्युली काय झालं, इथे हा ऑरेंज कलर समजून नाही का तो पिवळाच कलर निघाला, खूप लाईट कलर होता. तर मग मी थोडासा तो कलर पहिला टाकून घेतला होता, तर तो पिवळा दिसत होता म्हणून मी पुन्हा ऑरेंज कलर आणला आणि ऑरेंज कलर भातावर टाकून घेतला. तर इथे आता आपण पटकन काहीतरी म्हणजे मी पुलाव बनवणार आहे, त्याची तयारी करून घेतलेली आहे. तर इथे झटपट सकाळची खूप गडबड होते. तर कुकर तापत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे, जिरा मोहरी टाकलेली आहे. आता आपण 4-5 कढीपत्त्याची पानं टाकून घेऊयात. आणि इथे मी 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कारण मसाल्याचा वापर करायचा नाही आहे, मग तिखट पण थोडंसं काहीतरी स्पायसी वगैरे लागला पाहिजे, म्हणून मी 4 इथे हिरव्या मिरच्या कट करून टाकलेल्या आहेत. आणि एक मीडियम साईजचा कांदा लांब पातळ चिरून घेतलेला आहे. आता एकत्र आपण छान असा कांदा असा 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचा आहे. नंतरला आपण टॅमॅटो पण इथे कट केलेला आहे, तर टॅमॅटो टाकून घ्यायचा आहे. हे पाहिजे इथे मी अर्धा टॅमॅटो घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर मी परतण्यातच टाकलेली आहे. एक 2 ते 3 मिनटं हे परतल्यानंतरला आपल्याला भाज्या घ्यायच्या आहेत. तर इथे भाज्यांमध्ये मी घेतलेलं आहे पावटा, वाटाणा, फ्लावर आणि हे घेतले गाजर घेतलेले आणि बटाटे घेतलेले. तर इथे मी हे सर्व भाज्या धुवून घेतलेल्या आहेत आणि त्या टाकून आता आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. तर इथे आज आपल्याला बनवायचा आहे व्हेज पुलाव. तर इथे मी 2 कप छोट्या साईजचे तांदूळ, कोलमचा तांदूळ घेतला होता धुवून, तर एक 5 मिनटासाठी मी भिजत ठेवला होता आणि तो तांदूळसुद्धा धुवून. आता आपल्याला झटपट पटकन करायचं आहे एक 10 ते 15 मिनटातच, कारण सकाळची खूप गडबड असते, परत भात कुकर थंड व्हायलासुद्धा वेळ जातो, म्हणून मी ते कुकरमध्येच करून घेत आहे भात. तर टाकायचं आपल्याला चवीनुसार मीठ. नंतरला आपल्याला पाणी टाकायचं आहे, तर इथे आपण पाणी टाकून घेऊयात. इथे ज्या पातेल्यात मी तांदूळ धुवून घेतला होता त्या अर्धा पातेलं होतं तांदूळ, तर मी ते एक पातेलं पाणी टाकलेलं आहे.
आता एक छान पाण्याला उकळी येऊन द्यायची आणि नंतरला कुकरचं झाकण बंद करायचं आहे. ते इथे हळद वगैरे मी काहीच टाकलेलं नाही, कारण व्हाईट पुलाव करायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला कलर मिक्स करायचा आहे. तर हे पहा, आपले कुकरच्या 2 शिट्ट्या अर्धा 50% शिजल्यानंतरला मी कुकरचं झाकण लावलं होतं, कारण भात वगैरे उतू जातो म्हणून. तर इथे आपला भात शिजलेला आहे. तर आता आपण काढून घेऊया. तर त्याला ह्या टिफिन मोठ्या डब्यातच द्यायचा होता भात, म्हणून मी ह्याच डब्यामध्ये काढून घेतला. हे पहा, खूप छान झालेलं आहे. हिरव्या मिरचीमुळे भाताला थोडासा तिखटपणासुद्धा लागलेला आहे, आलेला आहे. तर त्याची पाककला स्पर्धा असल्यामुळे त्याला मला असा राईस करून द्यायचा होता. तर टीचर वगैरे सगळ्यांनी खूप छान कौतुक केले आहे. त्यांना वाटलं की त्यांनी सांगितलं की अर्णवनीच केलेलं आहे, म्हणजे मीच केलेलं आहे असं सांगितलं. ते हे पहा, तो ॲक्च्युली ऑरेंज कलर समजून पिवळाच कलर निघाला. आणला होता तो ऑरेंज कलरच दिसत होता, पण आता तो टाकून घेतला आहे. पण त्याला आता आपल्याला करायचं आहे ऑरेंज, त्यामुळे परत मी कलर आणून दुसरा ऑरेंज कलर टाकलेला आहे. ते हे 3 कलरमध्ये मी मस्तपैकी असं राईस तयार करून घेतलेला आहे. तर तुम्हाला कसं वाटलं आहे, कशी वाटली हे पुलावची रेसिपी? आवडल्यास लाईक, शेअर, subscribe करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. धन्यवाद.